साडेचार लाखात दोन हजार एकोणीसची सेलेरो सी एन जीमध्ये गाडी आहे. नव्वद हजारात फक्त गाडी घेऊन जावा अल्टो. तीन लाख सत्तर हजारात मारुती स्विफ्ट सी एन जीमध्ये.
आणि ही गाडी आपण फायनल देऊया अडीच लाखाला.
नमस्कार मित्रांनो, कसे तुम्ही सर्व? माझं नाव जयदीप जाधव आणि स्वागत आहे आजच्या या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जबरदस्त असा मारुतीच्या गाड्या कव्हर केलेल्या आहेत. मारुती, होंडा, हुंडाईमध्ये गाड्या भरपूर आहेत. तर परवेज हसोलकर सर आहेत, मॅकविल्स मोटर्सचे मालक आहेत आणि आज आपण Kharghar सेक्टर बारा या ठिकाणी शूट करतो.
हो सर.
इकडचा ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे. तर परवेज सर, ईद संपलेली आहे, गुढीपाडवा संपलेला आहे, समर्स वॅकेशन सुरू झालेले आहेत, लोकांना गावी जायचे आहे आता.
Yes sir. आता गावी जायचे तर लोकांना सी एन जी गाडी पाहिजे, डिझेल गाड्या पाहिजे, तर तुम्ही कधी सेवन सीटर पाहिजे तर तुम्ही येऊ शकता, गाड्या येऊन बघू शकता.
बरोबर, सेवन सीटर गाड्या पाहिजे.
इथे यायच्या अगोदर एक फोन करा, हे गाडी अवेलेबल आहे नाही आहे, तर मी तुम्हाला कन्फर्म करणार.
अच्छा, बरोबर. चला, तर भरपूर अशा गाड्या कव्हर केलेल्या आहेत आणि आणि किंमत सुद्धा भरपूर अशा कमी इथे सरांनी ठेवलेल्या आहेत पूर्ण गाड्यांच्या. तर हा व्हिडिओ पूर्णपणे पहा. तर मग आपण स्टॉकला सुरू करूया सर. पहिली गाडी.
स्टॉकला सुरू करूया सर. पहिली गाडी आप आज आपल्याकडे आहे ती आहे सर्वात डिमांडेड वॅगनार, दोन हजार एकवीसची गाडी आहे, न्यू शेपमध्ये गाडी आहे आणि एल एक्स आय ऑप्शनल आहे, ज्यामध्ये एअरबॅग वगैरे गाडी येते.
अच्छा, ओके,
ती आहे company C N G single owner.
बरोबर,
गाडी चाललेली स चाळीस हजार गा किलोमीटर चाललेली.
खूपच छान.
आतमध्ये तुम्हाला टच स्क्रीन, सेंट्रल लॉकिंग सगळं गाडी यामध्ये आहे, सगळं आहे, पडदे लावलेले आहे, तुम्हाला फॉग लॅम्प्स पण महागवाले लागलेले आहे गाडीमध्ये.
बरोबर, कर्टेन्स वगैरे लावलेले आहेत, पडदे लावलेले आहेत, फॉग लॅम्प लावले. बरोबर
तर तुम्हाला घेऊन काहीच करायची गरज नाही, गाडी पण चांगली आहे. आणि सर ही गाडी आपण मी बघितली आहे, लोकांना दोन हजार एकोणीसची गाडी न्यू शेपला पाच पाच लाख मागतायत. सर आपण त्यांना बोलतो आपण फायनल गाडी देऊया पाच लाख पंधरा हजाराला.
बरोबर. चला, पाच लाख पंधरा हजार दोन हजार एकवीसची वॅगनर कंपनी सी एन जीमध्ये गाडी आहे आणि गाडीमध्ये भरपूर ॲक्सेसरीज लावलेले आहेत, फुल लोडेड गाडी आहे. आपल्याकडे गाडी आहे तर लवकर या आणि गाडी बुक करा. पुढची सर.
पुढची गाडी आपल्याकडे आहे सी एन जीमध्येच सेलेरिओ आहे आणि एकोणीसची गाडी आहे.
ओके, खूपच छान.
एकोणीसची गाडी सिंगल ओनर, एकदम चांगला कलर आहे गाडीचा, पन्नास हजार चाललेली.
बरोबर.
ही पण व्ही एक्स आय ऑप्शनल, तुम्हाला एअरबॅग, ए बी एस वगैरे, टचस्क्रीन वगैरे ह्या गाडीमध्ये पण भेटणार. आणि गाडीची जी फायनल किंमत आहे ती येणार साडेचार लाख रुपयाला.
साडेचार लाखात दोन हजार एकोणीसची सेलेरो सी एन जीमध्ये गाडी आहे. पुढे सर.
पुढची गाडी सेलेरिओ दोन हजार सोळाची गाडी, company C N G single owner, ऐंशी हजार चाललेली गाडी, व्हाईट कलरमध्ये, एम एच फॉर्टी सिक्स गाडी आहे.
ओके, खूपच छान.
गाडी पण चांगली आहे. गाडी सर आपण देऊया आज ह्या किंमत तीन लाख सत्तर हजाराला आपण गाडी देतोय,
चला, तीन लाख सत्तर हजारात ही सुद्धा सेलेरो व्हाईट कलरमध्ये दोन हजार सोळाची गाडी, company C N G. पुढे Sir.
company C N G. पुढची गाडी आहे दोन हजार तेराची WagonR, company C N G single owner, फक्त अठ्ठावन्न हजार चाललेली गाडी.
okay, अच्छा,
गाडीमध्ये काहीच काम नाही, एक्सलंट गाडी. गाडी सर आपण देतोय दोन लाख पंच्याहत्तर हजाराला,
चला, ही सुद्धा वॅगनर आहे, कंपनी सी एन जी दोन हजार तेराची गाडी.
तेराची गाडी.
पुढची वॅगनर सर.
पुढची गाडी वॅगनार दोन हजार बाराची गाडी, बाराची गाडी, सेकंड ओनर, गाडी चाललेली नव्वद हजार किलोमीटर, गाडी पण चांगली.
ओके, हम्म
आणि गाडीची फायनल किंमत जी आहे दोन लाख पस्तीस हजार.
ही पण सी एन जीमध्ये गाडी.
ही पण कंपनी सी एन जी गाडी आहे.
चला, ही सुद्धा कंपनी सी एन जी दोन हजार बाराची वॅगनार, दोन लाख पस्तीस हजार रुपये किंमत आहे. किंमत सर कमी जास्त होतील.
सर, वॅगनारमध्ये तुम्हाला एकदम फायनल किंमत बोललोय.
अच्छा,
बाकी जे गाडीमध्ये जे कमी होणार आहे, जे मला वाटतं की मी आणि कमी करू शकतो, ते मी कमी करून देणार.
आणि लोनबद्दल एक माहिती द्यायचं.
लोन सर, आपण गाडीबद्दल बोलतो की गाडीवर किती लोन होणार. बाकी जे लोनचे पेपर तुमचे कसे आहे, सॅलरीड आहे, सेल्फ एम्प्लॉईड आहे, त्यावर डिपेंड करतो. पेपर क्लिअर असले तर लोन होणारच होणार.
ऐंशी टक्के नव्वद टक्के होऊन जाईल.
ऐंशी नव्वद टक्के मारुतीच्या गाडीमध्ये सत्तर ऐंशी टक्के होतो. बाकी दुसरी गाडी असले तर नव्वद टक्के पण होतो.
चला, म्हणजे चाळीस ते पन्नास हजार रुपये तुम्ही आणू शकता डाऊन पेमेंट करून आणि आपली जी पाहिजे गाडी ती तुम्ही इथून बुक करू शकता. पुढची सर गाडी.
पुढची गाडी आपल्याकडे आहे मारुतीची अल्टो. मला एवढे फोन येतात की लो बजेटमध्ये गाडी पाहिजे, लो बजेटमध्ये गाडी पाहिजे, तर ही लो बजेटमध्ये गाडी आली आहे.
ओके. अच्छा.
गाडीची खास बात आहे की गाडी फक्त बावीस हजार चाललेली आहे. दोन हजार आठची गाडी, डिसेंबरची गाडी, फक्त बावीस हजार चाललेली, सेकंड ओनर गाडी.
ओके. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
गाडी एल एक्स आहे, पॉवर स्टेअरिंग, ए सी वगैरे सगळं आहे गाडीला. आणि गाडीमध्ये तुम्हाला पाच वर्षाचा ग्रीन टॅक्स भरून भेटणार.
हम्म, हम्म.
तर दोन हजार एकोणतीस पर्यंत गाडीची व्हॅलिडिटी असणार.
ओके. अच्छा.
अं, गाडीचा इन्शुरन्स नवीन, बॅटरी नवीन आणि गाडीची सर फायनल किंमत नव्वद हजार.
नव्वद हजार सगळं करून देणार तुम्ही.
सगळं करून देणार.
चला, नव्वद हजारात फक्त गाडी घेऊन जावा. अल्टो दोन हजार आठची डिसेंबर महिन्यातली गाडी आहे. गाडीचं पासिंग केलेलं आहे, त्यामुळे काही टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे सर्वात फेवरेट, खूप अ, दिवसानंतर आली माझ्याकडे, स्विफ्ट आली आहे. दोन हजार अकराची ओरिजिनल पेंटमध्ये गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे.
ओके.
अ, गाडी सत्तर हजार चाललेली आहे. व्ही एक्स आहे, तर power steering, power window, A C वगैरे सगळं आहे गाडीला. आणि गाडीची जी फायनल किंमत आहे ही येईल दोन पस्तीसला.
चला, दोन लाख पस्तीस हजारात स्विफ्ट दोन हजार अकराची गाडी. पुढची स्विफ्ट सर.
अकराशे. पुढची गाडी पण स्विफ्टच आहे, ही न्यू शेपमध्ये आहे, दोन हजार चौदाची आहे आणि सी एन जी फिटेड आहे.
ओके.
फिटेड गा सी एन जी गाडी, पन्नास हजार चाललेली आणि आर सी बुकवर इंडोर्स वगैरे सगळं आहे.
खूपच छान सर.
गाडीची फायनल किंमत सर, ही गाडी आपण देऊया तीन लाख सत्तर हजाराला.
चला, तीन लाख सत्तर हजारात मारुती स्विफ्ट सी एन जीमध्ये दोन हजार चौदाची गाडी.
चौदाची गाडी.
गाडीसुद्धा वेल मेंटेन आहे. गाडीची कंडिशन तुम्ही व्हिडिओच्या मार्फत पाहत असालच. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे डिझायर आहे. ही डिझायर दोन हजार अकराची गाडी, पेट्रोल गाडी, व्ही एक्स आहे, व्हाईट कलरमध्ये, ऐंशी हजार चाललेली, सेकंड ओनर गाडी आहे. आणि जी गाडीची किंमत आहे ती आपण फायनल देऊया दोन लाख पंचेचाळीस हजाराला.
चला, अडीच लाखाच्या डिझायर आहे आपल्याकडे दोन हजार अकराची गाडी, व्हाईट कलरमध्ये गाडी.
अकराची गाडी, व्हाईट कलरमध्ये, क्लीन गाडी.
चला, पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत डिझायर आहे आणि ही डिझायर व्ही डी I आहे.
अच्छा, डिझेल आहे म्हणजे.
डिझेल गाडी आहे, दोन हजार पंधराची गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये, सिंगल ओनर गाडी, नाईन्टी सेवन थाउजंड चाललेली गाडी आणि गा गाडी पण चांगली आहे.
ओके. अच्छा, खूपच छान.
गाडीची सर जी फायनल किंमत आहे ती आहे चार लाख नव्वद हजार.
चला, चार लाख नव्वद हजार स्विफ्ट डिझायर आहे आणि डिझेलमध्ये गाडी मित्रांनो, ही सुद्धा व्हाईट कलर आहे आणि दोन हजार पंधराची गाडी व्हिडिओ नवीन शेपवाली डिझायर असणार आहे.
व्हाईट कलरमध्ये, व्ही डी I. Correct.
पुढची गाडी सर.
पुढची गाडी सर आहे आपल्याकडे लहान I ten, दोन हजार तेराची गाडी, सत्तर हजार चाललेली, गाडी मॅग्ना व्हर्जन आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे आणि जी गाडीची फायनल किंमत आहे ती आहे दोन लाख पस्तीस हजार.
okay. चला, ही सुद्धा I ten गाडी आहे, ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे.
नाही, ही ग्रे कलरमध्ये गाडी आहे.
अच्छा, ही ग्रे कलरमध्ये.
हो.
ओके, पुढची गाडी सर.
पुढची गाडी ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे. ही I ten आहे, दोन हजार बाराची आहे आणि ही ऑटोमॅटिक व्हर्जन आहे.
Okay.
Automatic sport, single owner गाडी. ही गाडी आपण फायनल देऊया अडीच लाखाला.
चला, अडीच लाखात तुम्हाला कमी किमतीमध्ये ऑटोमॅटिकमध्ये गाडी पाहिजे तर I ten आहे दोन हजार बाराची, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, ब्लॅक कलरमध्ये गाडी आहे, गाडीची कंडिशन पाहू शकता.
पेट्रोल ऑटोमॅटिक.
पुढची सर.
पुढची गाडी सर आपल्याकडे आहे मायक्रा, दोन हजार दहाची गाडी आहे, प्युअर पेट्रोल गाडी आहे आणि ही गाडी आपल्याला गाडी फायनल द्यायची आहे एक लाख नव्वद हजाराला.
एक लाख नव्वद हजारात निसान मायक्रा.
दोन हजार मायक्रा दोन हजार दहाची petrol x V version.
Okay, तर ही गाडी सुद्धा आहे कमी किमतीमध्ये, हॅचबॅक गाडी पाहिजे तर ही गाडी आहे. काही काम नाही गाडीमध्ये, जस्ट टेक अँड ड्राईव्ह.
गाडीमध्ये काय नाही सर, कोणतीच गाडीमध्ये आपण बोलतो ना सर, कोणतीच गाडीमध्ये जास्त जास्त काम असलं तर पाच हजाराचं काम असणार, सर्व्हिसिंग वगैरे नॉर्मल जे असले ते, बाकी मोठा काम कोणतीच गाडीमध्ये नाही.
चला, पुढची गाडी इको इको.
आपल्याकडे इको दोन हजार तेराची गाडी आहे. गाडी five seater A C C N G, एक लाख वीस हजार चाललेली, सेकंड ओनर गाडी आहे आणि सर ही गाडीची फायनल किंमत जी आहे दोन लाख पंच्याण्णव हजार आहे.
चला, तर कोणाला मारुती इको गाडी पाहिजे, कारण भरपूर कमेंट येत असतात आपल्याला इकोसाठी, तर आपल्याकडे एक इको आहे, तेराची गाडी, five seater C N G, दोन लाख पंच्याण्णव हजार.
C N G पंच्याण्णव हजाराला आपण गाडी देऊया.
चला, पुढची गाडी सर.
पुढची गाडी आपल्याकडे सेडानमध्ये डिझेल गाडी दोन हजार अठराची Verna, two thousand eighteen Verna diesel, single owner, white colour, साठ हजार चाललेली गाडी.
Okay. हम्म.
गाडीचा ॲव्हरेज पण पंधरा ते वीस आरामात देते आणि गाडीची जी किंमत आहे ती आहे सात लाख साठ हजार रुपये.
बरोबर. चला, सात लाख साठ हजार, वरना डिझेलमध्ये गाडी आहे, व्हाईट कलरमध्ये. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत डिझेलमध्ये आहे आणि ही होंडा सिटी आहे.
अच्छा, खूपच छान.
होंडा सिटी डिझेल दोन हजार चौदाची गाडी, व्हाईट कलर आणि गाडी व्ही मॉडेल आहे.
ओके.
गाडी चाललेली पण त्रेसष्ट हजार आहे, सेकंड ओनर गाडी आहे. गाडीची जशी फायनल किंमत आहे ती आहे चार लाख पंचवीस हजार.
चला, फक्त सव्वा चार लाखात मी तुम्हाला डिझेल गाडी देतोय. होंडा सिटी दोन हजार चौदाची गाडी आहे.
चौदाची गाडी
सव्वा चार लाखात आजकालचं पेट्रोल गाडी देतात <laughs> चौदाची, आपण डिझेल देतोय.
आपण डिझेल देणार चौदाची.
होंडा सिटी चौदाची गाडी डिझेलमध्ये. गाडीमध्ये भरपूर मायलेज सुद्धा आहे सर डिझेलमध्ये अजून वीस.
डिझेल तर होंडा सिटी तुम्हाला वीस ते पंचवीस देते ॲव्हरेज.
बरोबर, गाडी जबरदस्त आहे, तर या आणि लवकर ही गाडी बुक करा. पुढे सर.
पुढची गाडी आपल्याकडे परत होंडा सिटी आहे, पण ही पेट्रोलमध्ये आहे.
ओके.
दोन हजार दहाची गाडी, V model, pure petrol, single owner.
हम्म.
गाडीमध्ये तुम्हाला alloys, airbags, A B S सगळं येणार. गाडी टॉप नॉच आहे, गाडी कंडिशन पण चांगली आहे, गाडी खारघरचीच आहे आणि गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे दोन लाख चाळीस हजार रुपये.
बरोबर. चला, दोन लाख चाळीस हजारात होंडा सिटी घेऊन जावा. दोन हजार दहाची गाडी आहे, गाडी फुल वेल मेंटेन आहे. पुढे सर.
पुढची गाडी डिझेलमध्ये स्कोडा ऑक्टाविया डिझेल, दोन हजार चौदाची गाडी, न्यू शेपमध्ये जी आली होती, चौदाची गाडी डिझेल, एक लाख किलोमीटर चाललेली आणि automatic D S G gearbox.
बरोबर, खूपच छान.
गाडीचा गाडीची फायनल किंमत जी आहे सर ती आहे सहा लाख नव्वद हजार. सहा नव्वदमध्ये तुम्हाला चारही टायर, इन्शुरन्स वगैरे सगळं नवीन भेटणार आहे.
चला, सहा लाख नव्वद हजार तुम्हाला लक्झरी गाडी मिळते, स्कोडा ऑक्टेव्हिया डिझेल ऑटोमॅटिक गाडीमध्ये सनरूफ सुद्धा आहे, टॉप एंड मॉडेल आहे, पॅनोरमिक सनरूफ बरोबर, आणि गाडीमध्ये इलेक्ट्रिक ॲडजस्टमेंट सीट्स वगैरे सर्व लक्झरी फीचर्स आहेत.
सनरूफ पॅनॉर्मिक आहे. स्कॉडा तुम्हाला सगळं लक्झरी फीचर्स देते.
आणि मागे तुम्हाला टचस्क्रीन सुद्धा दिलेले आहेत दोन्ही सीटच्या पुढे समोर, म्हणजे कम्फर्टेबल गाडी असणार आहे एकदम लक्झरी, बरोबर.
एकदम चांगली गाडी, लक्झरी वाटते ती गाडी तशी आहे.
तर अशी गाडी आहे, फक्त सहा लाख नव्वद हजार मिळते गाडी. पुढे सर.
पुढची गाडी आहे आपल्याकडे ह्युंडाई क्रेटा. क्रेटा डिझेल गाडी आहे आणि ऑटोमॅटिक ट्रान्समिशन आहे.
ओके
दोन हजार सतराची गाडी, single owner, white colour, S X plus, top end version.
okay
गाडीची चालली आहे eighty six thousand eighty seven thousand चाललेली गाडी आहे.
खूपच छान.
आणि गाडीची जी फायनल किंमत आहे ते आपण आज देऊया आठ लाख नव्वद हजाराला.
चला, आठ लाख नव्वद हजारात क्रेटा पाहिजे डिझेल ऑटोमॅटिकमध्ये, तर ही गाडी आहे दोन हजार सतराची व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. गाडी टॉप एंड मॉडेल आहे आणि प्लस व्हाईट कलरमध्ये गाडी आहे, जशी नेहमी डिमांड असते, तर आहे आपल्याकडे.
बरोबर.
पुढे सांग.
पुढची गाडी आपल्याकडे सेवन सीटरमध्ये इनोवा क्रिस्टा, लक्झरी गाडी, सेडॅन आपला S U V, seven seater गाडी पण चांगली, सत्तर हजार चाललेली गाडी, झेड मॉडेल, ऑटोमॅटिक, डिझेल.
खूपच छान सर, खूपच छान.
गाडीची जी फायनल किंमत आहे ती आहे सोळा लाख रुपये.
चला, सोळा लाखात इनोवा क्रिस्टा डिझेलमध्ये गाडी आहे, diesel man automatic आहे.
Diesel automatic, diesel automatic, Z model.
चला, Top end model आहे, सतराची गाडी आहे ही सुद्धा. पुढची सर, शेवटची गाडी.
पुढची गाडी शेवटची आपल्याकडे आहे टेरानो.
ओके
टेरानो आहे दोन हजार सोळाची गाडी, eighty five B H P, single owner, silver colour आणि डिझेल.
okay
गाडीची जी फायनल किंमत ते आपण आज देऊया चार लाख पंच्याहत्तर हजाराला.
चला, डिझेलमध्ये गाडी आहे, एस यू व्ही निसानची टेरेनो दोन हजार सोळाची गाडी डिझेलमध्ये, पाच लाखाच्या आत घेऊन जावा, चार लाख पंच्याण्णव हजारात. किंमत थोडीशी ह्याच्यामध्ये होऊन जाईल.
चार पंच्याहत्तरला देऊया आपण सर.
चला, चार लाख पंच्याहत्तर हजार घेऊन जावा. तरी आपली आजची शेवटची गाडी होती सर.
हो सर, फायनलची गाडी आहे.
तर मग आता आपण व्हिडिओ संपवतोय, तर काय दोन शब्द बोलायचे आहेत?
सर तुमचा रिस्पॉन्स तर एवढा चांगला आलेला आहे, एवढे वर्ष आज झालेलं आहे आपल्याला, पण रिस्पॉन्स तर चांगला आजपर्यंत येतो sir.
बरोबर.
Thank you so much for all this sir.
चला, धन्यवाद सर. तर समोर वॅकेशन सुरू होत आहेत, भरपूर लोकांना गाड्या घ्यायच्या आहेत, तर लवकर या आणि हा जो स्टॉक दाखवला आहे या लवकर लवकर या आणि गाड्या इकडे आपल्या आवडती गाडी इथे बुक करायला विसरू नका.
लवकर या, कारण दहा दिवसानंतर तुम्ही फोन करतात त्यावेळी गाडी राहतात नाही.
गाडी राहत नाहीये, बरोबर, गाडी इथे लगेच विकून जातात.
हो सर.
तर मी तुम्हाला एकच सजेस्ट करतो, लवकर फोन करा सरांना, गाडी आहे का नाही विचारा आणि मग इथे व्हिजिट करून टोकन देऊन गाडी बुक करा. तर हा सर्व स्टॉक आहे. आज आपण मॅकविल्स मोटर Kharghar सेक्टर बारा नवी मुंबईमध्ये शूट करत होतो. सरांचा नंबर आणि ॲड्रेस मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, लवकर या आणि इथे व्हिजिट करा आणि आपली आवडती गाडी बुक करा. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.